रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंढरपुरात दीपोत्सवाने दिवाळीची प्रकाशमय सुरुवात. दिवाळीच्या निमित्ताने धनत्रयोदशी दिवशी पंढरपूरच्या चंद्रभागेचा महाद्वार घाट लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघाला. प्रतिवर्षाप्रमाणे धनत्रयोदशी दिवशी पंढरपुरात दीपोत्सव साजरा करून दिवाळीचा शुभारंभ केला जातो. त्यानुसार यंदाही महाद्वार घाटावर हजारो दिवे लावून दीपावलीची प्रकाशमय सुरुवात करण्यात आली.
बडवे उत्पाद सेवाधारी यांच्या वतीने ॲडव्होकेट आशुतोष बडवे पाटील यांच्या माध्यमातून हा दीपोत्सव साजरा होत असतो. या दीपोत्सवास पंढरपूरकर नागरिकांसह वारकरी भक्तांनी देखील सहभाग घेऊन चंद्रभागेच्या किनारी दिवे लावले. त्यामुळे सायंकाळी दिव्याच्या प्रकाशात संपूर्ण महाद्वार घाटाचा परिसर उजळून निघाला होता.